नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, all about study या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील खनिज संपत्ती. याच्या आधी सुद्धा आपण बरेचसे व्हिडिओ बघितलेले आहे. जर तुम्हाला ते व्हिडिओज बघायचे असेल तर ते तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. जिल्ह्याची इन्फॉर्मेशनचे जे आहे प्रत्येक जिल्ह्यांच्या माहितीचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. जर तुम्हाला ते बघायचे असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. या व्हिडिओची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल ती सुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आणि हा जो टॉपिक आहे भूगोल या विषयातला अत्यंत महत्त्वाचा असा खनिज संपत्ती टॉपिक आहे, कारण की कुठल्याही एक्झाममध्ये या टॉपिकवर आपल्याला वारंवार प्रश्न विचारला गेलेले आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील खनिज संपत्ती. तर सगळ्यात आधी पहिला पॉईंट म्हणजे काय आहे की भारतातील एकूण खनिज साठ्यांपैकी महाराष्ट्रामध्ये किती टक्के साठे आढळतात. तर भारतातील एकूण खनिज साठ्यांपैकी महाराष्ट्रामध्ये एकोणवीस टक्के साठे आढळतात. ठीक आहे, एकोणवीस टक्के साठे हे महाराष्ट्रामध्ये आढळतात भारतातील एकूण साठ्यापैकी. महाराष्ट्रातील एकूण एकोणवीस टक्के साठ्यापैकी केवळ चार टक्के उत्पादन या खनिज संपत्तीचं किंवा खनिजांचं घेतलं जाते. का बरं? कारण की रिसोर्सेस वगैरे अवेलेबल राहत नाही, त्याच्यामुळे उत्पादन हे जे आहे कमी घेतलं जातं. पण एकोणवीस टक्के सध्या महाराष्ट्रामध्ये साठे आपल्याला खनिज संपत्तीचे पाहायला मिळतात. नंतरचा पॉईंट बघा, महाराष्ट्रामध्ये आढळणारे खनिज संपत्ती व त्यांचे साठे आणि त्याचबरोबर हे जे साठे आहे हे किती टक्के आढळतात ही जी सगळी माहिती आहे आपण बघून घेऊया. ठीक आहे, मॅग्नीज महाराष्ट्रामध्ये किती साठे किती किंवा किती टक्के आढळते, तर ते मॅग्नीजचे जे साठे आहे हे महाराष्ट्रामध्ये चाळीस टक्के आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे काय, तर महाराष्ट्रामध्ये जे आहे मॅग्नीज सर्वात जास्त आढळते. ठीक आहे, त्याच्या पाठोपाठ बॉक्साईटचं जे प्रमाण आहे ते आहे एकवीस टक्के, हे सुद्धा मॅग्नीजच्या खालोखाल याचं प्रमाण आहे एकवीस टक्के. तिसऱ्या नंबरवर आहे लोह खनिज, तर लोह खनिजाचे जे साठे आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये वीस टक्के आढळला जाते. ठीक आहे, याचं जे पर्सेंटेज आहे ना तसं तुम्ही लक्षात ठेवा. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये कायनाइटचे जे साठे आहे ते पंधरा टक्के आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्या पाठोपाठ क्रोमाइटचे दहा टक्के साठे आपल्याला महाराष्ट्रामध्ये आहेत. त्याचबरोबर त्याच्या खाली चुनखडीचे साठे आढळतात ते आहे नऊ टक्के आणि दगडी कोळसा जो आहे तो आहे चार टक्के आणि सगळ्यात कमी जे साठे आहे ते आहे महाराष्ट्रामध्ये डोलोमाइटचे साठे जे आहे ते फक्त एक टक्के आपल्याला पाहायला मिळतात. तर हे जे पर्सेंटेज आहे ना हे आपल्याला परफेक्ट माहीत असायला हवं, कारण की जास्त करून जोड्या लावा या फॉर्मॅटमध्ये आपल्याला प्रश्न विचारला जातो सगळ्यात जास्त. आणि त्याचबरोबर भारतातून पहिल्या नंबरवर मॅग्नीजचे साठे हे महाराष्ट्रामध्ये आढळला जाते. तर ते किती टक्के आहे, तर ते चाळीस टक्के साठे फक्त एकट्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, हे आपल्याला माहीत असायला हवं.
पुढचा पॉईंट बघूया आपण, तर मॅग्नीज. मॅग्नीजबद्दल व्यवस्थित सविस्तर आपण माहिती बघून घेऊया. जसे की तुम्हाला माहीतच आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये चाळीस टक्के हे मॅग्नीजचं प्रमाण किंवा साठ्यांचं प्रमाण आहे मॅग्नीजच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर सर्वात जास्त कुठली सा-, खनिज संपत्ती आपल्या महाराष्ट्रामध्ये आढळत असेल तर ते मॅग्नीजच आहे. ठीक आहे, आता याच्याबद्दल थोडीशी माहिती बघून घेऊया. मॅग्नीज उत्पादनामध्ये महाराष्ट्र हा पहिल्या क्रमांकावर आहे भारतात. ठीक आहे, जसं मी हा तुम्हाला पॉईंट सांगितलेलाच होता, महाराष्ट्रामध्ये मॅग्नीज सर्वात जास्त आढळते पूर्ण भारतामधून. ठीक आहे, तर भारतात सगळ्यात पहिलं राज्य कुठलं ज्याच्यामध्ये जास्त मॅग्नीज आढळते ते आहे महाराष्ट्र. पुढचा पॉईंट बघा, या मॅग्नीजचे साठे जे आहे ते कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा कोणकोणत्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. भंडारा, नागपूर या जिल्ह्यामध्ये मॅग्नीजचे साठे आढळतात. तरी भंडाऱ्यामध्ये डोंगरी बुद्रुक, कुरमुडा, सीतासावंगी, सावनेर, तुमसर या सगळ्या पट्ट्यामध्ये जे आहे ते मॅग्नीजचे साठे आढळतात. त्याचबरोबर नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी हे मॅग्नीजचे साठे आढळतात. त्यामध्ये मनसर जो एरिया आहे तो, गुमगाव आणि रामटेकचा जो पट्टा आहे त्या ठिकाणी मॅग्नीजचे प्रमाण आपल्याला पाहायला मिळतात. आणखी आपल्याला एका जिल्ह्यामध्ये मॅग्नीजचे साठे जे आहे ते पाहायला मिळतात, ते जिल्हा आहे सिंधुदुर्ग. तर सिंधुदुर्गमध्ये सावंतवाडी आणि वेंगुर्ला या दोन ठिकाणी आपल्याला मॅग्नीजचे साठे आढळतात. नंतर बघा बॉक्साईट. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये बॉक्साईटचे जे साठे आहे हे मॅग्नीजच्या खालोखाल आढळते आणि ते एकवीस टक्के बॉक्साईटचे साठे हे महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर प्रामुख्याने जांभा खडकामध्ये हे बॉक्साईटचे साठे आपल्याला पाहायला मिळतात. कोणत्या खडकामध्ये? तर जांभा खडकामध्ये. याच्यावर सुद्धा प्रश्न विचारला जातो. नंतर बघा या बॉक्साईटचा रंग कसा असतो, थोडा लालसर असा रंग असतो बॉक्साईटचा. आणि त्याचबरोबर बॉक्साईट ऐंशी टक्के ॲल्युमिनियम बनवण्यासाठी सुद्धा वापरला जातो. जसं मॅग्नीज कशासाठी तर पोलाद निर्मितीसाठी वापरला जातो, तसंच बॉक्साईट जो आहे तो ऐंशी टक्के ॲल्युमिनियम बनवण्यासाठी वापरला जातो. तर ही जी माहिती आहे ना की आपल्याला असायला हवी. त्याच्यामुळे हे जे सगळे पॉईंट आहे ना एक्झाम ओरिएंटेड आहे, त्याला त्याच्यामुळे तुम्हाला पॉईंट टू पॉईंट लक्षात असायला हवं, कारण की एम पी एस सीमध्ये मल्टीलायनर प्रश्न आपल्याला विचारले जातात, त्याच्यामुळे हे जे आहे त्या प्रश्नामध्ये येऊ शकतं ऑप्शनमध्ये, त्याच्यामुळे हे जे पॉईंट आहे आपल्याला माहीत असायला हवे. नंतरचा पॉईंट बघा, प्रमुख साठे केवळ कोकण या विभागामध्ये, या कोकण जी पट्टी आहे त्याच ठिकाणी हे बॉक्साईटचे साठे आपल्याला पाहायला मिळतात. नंतर बघा लोह खनिज. ठीक आहे, जसं मी सांगितलेलंच होतं, सगळ्यात आधी आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त काय आठवते, मी याच्यासाठी तुम्हाला वारंवार सांगत आहे की तुम्हाला लक्षात असायला हवं. सगळ्यात जास्त प्रमाण मॅग्नीजचं आहे ते चाळीस टक्के आहे.
त्याच्या खालोखाल बॉक्साईटचं आहे ते एकवीस टक्के आहे. ठीक आहे, आणि बॉक्साईटच्या खालोखाल लोह खनिज आहे ते फक्त एक टक्का कमी, म्हणजेच काय तर हे वीस टक्के जे आहे हे लोह खनिज आपल्या महाराष्ट्रामध्ये आढळते. तर आपण लोह खनिजाबद्दल थोडीशी माहिती बघून घेऊया. धारवाड श्रेणीमध्ये जांभा खडकात आर्कियन खडकामध्ये हा लोह खनिज आपल्याला पाहायला मिळते किंवा आढळते. प्रमुख साठे लोह खनिजाचे हे कोणकोणत्या ठिकाणी आहेत तर गोंदिया ज्या जिल्ह्यामध्ये गोरेगाव, कुर्चीपार, अंबेतलाव, त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा लोह खनिज आहे. चंद्रपूरमध्ये चिमूर, असोला आणि बल्लारपूर या ठिकाणी सुद्धा लोह खनिजांचे साठे आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा सुरजागड, भामरागड या पट्ट्यामध्ये लोह खनिजाचे साठे आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला लोह खनिजाचे साठे आढळतात काही प्रमाणात. तर सावंतवाडी आणि वेंगुर्ला जसं मॅग्नीजचे साठे सुद्धा सिंधुदुर्गमध्ये आढळतात, या या दोन तालुक्यामध्ये सावंतवाडी आणि वेंगुर्ला तिथे सुद्धा मॅग्नीज आढळते. तर हे थोडं तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. आणि लोह खनिज सुद्धा या ठिकाणी आढळते. ठीक आहे, अशा प्रकारे हे जे आहे लोह खनिजाची आपण माहिती बघितलेली आहे. नंतर बघा या लोह खनिजामध्ये किती टक्के जे आहे ते लोहाचे प्रमाण आहे त्याच्या शुद्धीप्रमाणे आपण इथे बघणार आहोत. तर सगळ्यात आधी ट्रिक बघून घ्या, महलसे हे तुम्ही लक्षात ठेवा, महलसे. तर बघा त्याच्या शुद्धीप्रमाणे किंवा लोहाच्या किती टक्के प्रमाण आहे त्या प्रकारामध्ये, तर ही अशी नावे तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅग्नेटाईट, म्हणजेच काय तर म, ठीक आहे, म वरून मॅग्नेटाईट. तर यामध्ये मॅग्नेटाईट या लोहखनिजामध्ये लोहाचे प्रमाण जे असते ते असते बहात्तर टक्के. याचा रंग कसा असतो तर तो या खनिजाचा रंग काळा असतो. आणि प्रती किंवा प्रकार, तर उच्च प्रतीचे जे लोह खनिज आहे, जर तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं की उच्च प्रतीचे लोह खनिजाचं नाव काय आहे तर त्याचं नाव आहे मॅग्नेटाईट. त्याच्यामध्ये बहात्तर टक्के लोहाचे प्रमाण आहे आणि उच्च प्रतीचा असा हे लोह खनिज आहे. आणि कोणत्या खडकामध्ये आढळते मॅग्नेटाईट तर अग्निजन्य व रूपांतरित खडकामध्ये हे आढळते आणि हे आपल्याला माहीत असायला हवं, महत्त्वाचं आहे. ठीक आहे, एक्झाममध्ये याच्यावर विचारल्या जातात माहिती. नंतर बघा दुसऱ्या क्रमांकाचा मह झालं, ठीक आहे, म झालं, आता ह, ठीक आहे, ह वरून काय तर हेमेटाईट. हेमेटाईटमध्ये लोहाचे प्रमाण किती टक्के आहे तर त्याच्या खालोखाल मॅग्नेटाईटच्या खालोखाल सत्तर टक्के आहे. याचा रंग कसा असतो तर लालसर काळा असतो. त्याचबरोबर उच्च प्रतीचे हे लोह खनिज म्हणून ओळखले जाते. त्याचबरोबर कोणत्या खडकामध्ये आढळतो हेमेटाईट तर स्तरित खडकामध्ये हेमेटाईट हे आढळते. पुढचं म्हणजे लिमोनाईट, मह ल ल ल म्हणजे लिमोनाईट. तर लिमोनाईटमध्ये लोहाचे प्रमाण हे साठ टक्के असते. त्याचबरोबर याचा रंग करडा असतो. मध्यम प्रतीचं हे लोह खनिज आहे आणि स्तरित खडकामध्ये हे जे आहे लिमोनाईट आढळते. नंतर बघा सिडेराईट, तर मह ल से, ठीक आहे, तर सिडेराईट, तर सिडेराईटमध्ये अठ्ठेचाळीस टक्के लोहाचे प्रमाण आहे. याचा रंग करडा असतो. हलक्या प्रतीचे लोह खनिजामध्ये हे आढळते आणि त्याचबरोबर कोणत्या खडकामध्ये आढळते तर स्तरित खडकामध्ये हे सिडेराईट आढळते. ठीक आहे, हा जो तुम्हाला चार्ट दिसतो ना हा तुम्हाला पाठ असायला हवा, माहीत असायला हवा, कारण की याच्यावर एक्झाममध्ये प्रश्न विचारले गेलेले आहेत, वारंवार विचारले गेलेले आहेत. त्याच्या प्रमाणावर किती आहे लोहाचे प्रमाण याच्यावर तर खूपदा प्रश्न विचारलेला आहे आणि कोणत्या खडकामध्ये आढळतो हा जास्त असा प्रश्न विचारलेला आहे. नंतर बघा क्रोमाइट, तर क्रोमाइटचे साठे हे किती टक्के आढळतात आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर ते आढळतात दहा टक्के. ठीक आहे, दहा टक्के हे क्रोमाइटचे साठे आपल्या महाराष्ट्रामध्ये आढळते. तर भारतामधील क्रोमाइटच्या साठ्यांपैकी महाराष्ट्रामध्ये दहा टक्के साठे आढळतात, मी आधीच तुम्हाला सांगितलेलं होतं. या क्रोमाइटचा रंग कसा असतो तर पिवळसर असा रंग असतो, थोडा पिवळसर क्रोमाइटचा रंग असतो. तर क्रोमाइटचे साठे हे कोणकोणत्या ठिकाणी किंवा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात किंवा आढळतात, तर नागपूर जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर भंडारा पवनी तालुक्या या पट्टीमध्ये क्रोमाइटचे साठे आढळतात, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आढळते, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आढळते हे क्रोमाइटचे सगळे साठे. ठीक आहे, नंतर बघा दगडी कोळसा, तर बघा दगडी कोळसा, तर दगडी कोळशाबद्दल सांगायचं झाल्यास दगडी कोळशाचे जे प्रमाण आहे हे महाराष्ट्रामध्ये चार टक्के आढळते. कमी प्रमाणात दगडी कोळसा आढळतो आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर याबद्दल थोडीशी आपण माहिती बघून घेऊया. तर बघा प्रामुख्याने औष्णिक विद्युत केंद्रामध्ये ऊर्जा प्रकल्पात हा जो आहे दगडी कोळसा वापरला जातो. ठीक आहे, नंतर बघा प्रमुख साठे दगडी कोळशाचे हे आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या ठिकाणी आढळते, तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बल्लारपूरमध्ये सर्वात जास्त दगडी कोळसा आढळतो, त्याच खालोखाल घुग्घुस वरोरा या ठिकाणी दगडी कोळसा आढळतो चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. नागपूर यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा दगडी कोळसा आढळतो, काही प्रमाणात आढळतो, सगळ्यात जास्त चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आढळतो. त्याचबरोबर वर्धा वैनगंगा जे नदीचे खोरे आहेत त्यामध्ये सुद्धा दगडी कोळसा आपल्याला पाहायला मिळतो. आता आपण बघूया दगडी कोळसा शुद्ध किती आहे त्याच्या प्रमाणाबद्दल आपण हा चार्ट आहे, हा तुम्ही चार्ट बघा, जसं आपण बघितलेलं होतं ना याच्या आधी तसा चार्ट लोह खनिजाचा, त्याचप्रमाणे हा दगडी कोळशाचा चार्ट आहे. तर आपल्याला यावर सुद्धा वारंवार प्रश्न विचारला गेलेले आहेत. तर बघा अँथ्रासाइट, हा अँथ्रासाइटचं हे आहे या नावाचं दगडी कोळसा, याच्यामध्ये प्रमाण किती आढळते शुद्ध, तर ऐंशी ते नव्वद टक्के. ठीक आहे, या कोळशाचा रंग काळा असतो आणि प्रकार उच्च प्रतीचा असा कोळसा आहे. ठीक आहे, नंतर बघा बिटुमिनस, या बिटुमिनसमध्ये सत्तर ते ऐंशी टक्के शुद्ध कोळसा आढळतो, त्याचबरोबर याचा रंग तपकिरी असतो आणि चांगल्या प्रतीचा कोळसा हा मानला जातो. नंतर बघा लिग्नाइट, तर लिग्नाइटमध्ये साठ ते सत्तर टक्के हे कोळशाचे चांगल्या प्र-, प्रतीच्या कोळशाचे प्रमाण असते. त्याचबरोबर याचा रंग राखाडी असतो आणि मध्यम प्रतीचा असा हा कोळसा असतो. नंतर बघा कॅनल, तर याच्यामध्ये चाळीस ते पन्नास टक्के आढळतो, त्याचा रंग करडा असतो आणि हलक्या प्रतीचा हा कोळसा आहे. त्याचबरोबर पीठ, पीठ या कोळशामध्ये वीस ते टक्के चाळीस हे कार्बनचे प्रमाण असते, वीस ते चाळीस टक्के कार्बनचे प्रमाण असते. याचा रंग करडा असतो आणि कमी प्रतीचा, कमी प्रतीचा असा हा कोळसा असतो. हे जे प्रमाण आहे ना हे कार्बनचे प्रमाण आहे. नंतर बघा चुनखडी, तर चुनखडी आपल्या महाराष्ट्रामध्ये याचे किती टक्के प्रमाण आढळते, तर नऊ टक्के प्रमाण या महाराष्ट्रामध्ये चुनखडी आढळते. याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊन घेऊया. भारताच्या एकूण तुलनेमध्ये महाराष्ट्रात नऊ टक्के साठा हा चुनखडीचा आहे, जसं मी आधीच तुम्हाला सांगितलेलं होतं. हे जे चुनखडीचे साठे आहे हे नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आढळतात. नंतर बघा विंध्यन खडक प्रणालीमध्ये चुनखडी आढळते. ठीक आहे, हे जे तीन पॉईंट आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. नंतर बघा कायनाईट, बघा कायनाईट, कायनाईटचे जे प्रमाण आहे हे महाराष्ट्रामध्ये पंधरा टक्के आढळते. ठीक आहे, कायनाईट पंधरा टक्के हे आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर याच्याबद्दल माहिती सांगायचं झाल्यास महाराष्ट्रामध्ये पंधरा टक्के साठा हा कायनाईटचा आहे. त्याचबरोबर प्रामुख्याने भंडारा जिल्ह्यामध्ये कायनाईटचे प्रमाण आढळते. नंतर बघा डोलामाइट, तर डोलामाइटचे आहे या किती टक्के आपल्या महाराष्ट्रामध्ये आढळते, तर फक्त एक टक्का प्रमाण हे जे आहे डोलामाइटचं आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते, जसेच आत्ता सांगितलेलं आहे. तर डोलोमाइटचे जे साठे आहे हे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, नागपूर, यवतमाळ आणि रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये डोलोमाइटचे साठे आहेत. अशा प्रकारे आपण या खनिज संपत्तीबद्दल थोडक्यात आणि व्यवस्थित माहिती बघितलेली आहे. हीच माहिती आपल्याला एक्झाममध्ये विचारल्या जाणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघा. पी डी एफ तुम्हाला हवी असेल ती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. जर आणखी कुठल्या जर टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ हवे असेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.